इतिहास बदलला जाऊ शकतो का? इतिहासाकडे बघण्याचे दृष्टिकोन बदलले जाऊ शकतात का? तर हो, जरी इतिहासामध्ये भूतकाळातल्या घटनांचा, घडामोडींचा अभ्यास केला गेला तरी पण इतिहासाकडे बघण्याचे वेगवेगळे दृष्टिकोन जे आहेत हे आपल्याला बदलत गेलेले दिसतील. ज्या वेळेला इतिहासाबद्दलची नवनवीन साधनं प्रकाशामध्ये येतात त्यावेळेला त्याच साधनांना ज्या वेळेला नव्यानं प्रश्न विचारले जातात त्यावेळेला इतिहासाकडं वेगळ्या दृष्टिकोनातनं बघ-, बघितलं जातं, इतिहासाची नव्यानं मांडणी केली जाते आणि त्यामुळं इतिहास देखील आपल्याला बदलला गेलेला दिसून येतो. कधी हिंदी भाषेची सक्ती, कधी राज्यपालांची असणारी भूमिका, तर कधी द्रविड आर्य संघर्ष या कारणांच्यामुळं तमिळनाडू राज्य आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये तणाव निर्माण झालेला दिसून येतो. यावेळचा मुद्दा मात्र या अगोदर सांगितलेल्या मुद्द्यांच्या पेक्षा थोडा वेगळा आहे. मदुराईच्या शेजारी किलाडी हे ठिकाण सध्या चर्चेमध्ये आहे. या ठिकाणी जे संशोधनातनं उपलब्ध पुरावे आहेत या पुराव्यांच्यामुळं जी दक्षिण भारताच्या इतिहासाबद्दलची वेगळी माहिती पुढे येते या मुद्द्यावरून प्रामुख्यानं सध्या केंद्र सरकार आणि तमिळनाडू राज्य यांच्यामध्ये आपल्याला तणाव निर्माण झालेला दिसून येतोय. किलाडी या ठिकाणी ज्यांनी संशोधन केलं त्या के अमरनाथ रामकृष्णन यांची वारंवार झालेली बदली, त्यांनी दिलेला या ठिकाणचा जो रिपोर्ट आहे तर त्याच्यावरती पुनर्विचार करण्यासाठी केंद्र सरकारने केलेल्या सूचना, डीएमकेच्या खासदार माननीय कनिमोझी यांनी संसदेमध्ये या ठिकाणी केलेल्या उत्खननाचा अहवाल लवकरात लवकर केंद्र सरकारनं प्रकाशामध्ये आणावा यासाठीची मांडलेली सूचना, संसदेचे सदस्य कमल हसन यांनी माननीय पंतप्रधानांची भेट घेऊन किलाडीचं प्राचीनत्व मान्य करावं अशा पद्धतीची केलेली सूचना या काही किलाडीबद्दलच्या सध्या चर्चेमध्ये असणाऱ्या बाबी आहेत. किलाडीचा नेमका वाद काय आहे, या वादाचे वेगवेगळे पैलू काय आहेत आणि नेमकं हे किलाडी ठिकाण कशामुळे चर्चेमध्ये आलेलं आहे हे आपल्याला बघायचंय. किलाडी हे तमिळनाडूमधलं शिवगंगा जिल्ह्यामधलं वैगई नदीच्या काठावरती वसलेलं संगमकालीन एक महत्वाचं ठिकाण आहे. दोन हजार चौदा पासून या ठिकाणी पुरातत्व खात्यामार्फत संशोधन आणि उत्खनन केलं जात आहे आणि या उत्खननामधून आजपर्यंत पंधरा हजार पेक्षा जास्त वेगवेगळ्या वस्तू, पुरावे जे आहेत हे सापडलेले आहेत. जे पुरावे सापडलेले आहेत त्याच्यामध्ये दैनंदिन वापराच्या खूप महत्त्वाच्या वस्तू, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या आकाराची भांडी, दागदागिने, त्या काळामध्ये जे लोक खेळ खेळत होते त्याबद्दलचे पुरावे आणि त्याच्याशिवाय त्या काळामध्ये लोकांच्या वापरामध्ये किंवा ज्यांनी आपण म्हणतो की त्यांनी कोणकोणत्या प्राण्यांचा वापर वेगवेगळ्या कारणांच्यासाठी केलेला होता त्या प्राण्यांचे अवशेष हे या ठिकाणी आपल्याला सापडलेले दिसतील. बऱ्याचदा असं होतं की एखाद्या ठिकाणी उत्खनन केल्यानंतर त्या संस्कृतीमधल्या लोकांच्या रोजच्या दैनंदिन वापरामधले अशा प्रकारचे पुरावे जे आहेत हे सापडतातच. पण किलाडी या ठिकाणी अशा कोणत्या वस्तू सापडलेल्या आहेत, असे कोणते पुरावे सापडलेले आहेत की ज्याच्यामुळं किलाडी या ठिकाणचं संशोधन, उत्खनन हे जास्त महत्वाचं ठरतं. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आणि महत्वाचा उल्लेख आपल्याला करता येईल तो म्हणजे शहराच्या अस्तित्वाचे पुरावे आपल्याला या ठिकाणी, एका नागरी संस्कृतीच्या अस्तित्वाचे पुरावे आपल्याला किलाडी या ठिकाणी सापडलेले आहेत. घरांचं पक्क्या विटांच्या माध्यमातून केलेलं बांधकाम, या शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी खापरांची बंदिस्त अशा पद्धतीची असणारी व्यवस्था, कापड उत्पादन, वेगवेगळ्या वस्तूंचं उत्पादन या ठिकाणी केलं जात होतं, त्याच्याबद्दलचे पुरावे. आणि सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख इथं आपल्याला करता येतो तो म्हणजे लोखंडाचा वापर आणि लोखंडाचं उत्पादन करण्यासाठी सापडलेल्या भट्ट्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख अजून जो इथं आपल्याला करता येईल की यामधल्या काही अवशेषांचा कालखंड कार्बन डेटिंगच्या आधारावरती जो निश्चित केलेला आहे तर तो इसवी सन पूर्व आठव्या शतकापर्यंत पाठीमागे जातोय. आता या ज्या वस्तू आहेत की ज्यांचा उल्लेख या ठिकाणी आपण केला तर याच्यामध्ये वादग्रस्त असण्याचं काय कारण आहे, तर हे समजून जर आपल्याला घ्यायचं असेल तर थोडं परत आपल्याला भारताच्या इतिहास लिखाणाकडं आणि त्याच्यावरूनच भारताच्या भूतकाळाकडं आपल्याला जावं लागेल. आधुनिक भारताचा जो इतिहास लिहिला गेला हा सुरुवातीच्या काळामध्ये ब्रिटिश आणि युरोपियन इतिहासकारांनी लिहिलेला होता. ब्रिटिश सत्ता, ब्रिटिश साम्राज्य हे भारतासाठी आणि भारतीयांच्यासाठी कसं उपयुक्त आहे, महत्वाचं आहे, गरजेचं आहे, या साम्राज्यवादी दृष्टिकोनातून भारताचा सुरुवातीच्या काळामध्ये इतिहास लिहिला गेला, ज्याच्यामध्ये जेम्स मिल, ग्रँट डफ, एल्फिन्स्टन यासारख्या काही ब्रिटिश अधिकारी आणि इतिहासकारांचा आपल्याला उल्लेख करता येईल. त्यांनी ज्या वेळेला भारताचा इतिहास, प्राचीन भारताचा असेल, मध्ययुगीन किंवा आधुनिक भारताचा इतिहास लिहिला, त्यावेळेला त्यांच्या इतिहास लिखाणामधनं काही महत्वाची सूत्र जे आहेत हे आपल्याला पुढे आलेले दिसून येतील. आत्ता आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या मांडणीकडे खूप सविस्तर अशा पद्धतीनं जाणार नाहीये, पण प्रामुख्याने या इतिहासकारांनी इतिहास लिहित असताना उत्तर भारतामध्ये घडणाऱ्या घटना घडामोडी होत्या की ज्यांना केंद्रस्थानी ठेवून आपल्याला त्यांचं लेखन केलेलं दिसेल.
या इतिहास लिखाणाला उत्तर म्हणून नंतरच्या काळामध्ये भारतामधली जी शिक्षित पिढी होती त्यांनी इतिहास लिहायला आपल्याला सुरुवात केली. ज्या इतिहासकारांना राष्ट्रवादी इतिहासकार मानलं जातं, ज्यांनी इतिहास लिहित असताना एका बाजूला भारतामध्ये राष्ट्रवादाचा जो उदय होत होता या उदयाला चालना देण्यासाठी हे इतिहास लेखन केलंच, पण त्याचबरोबरीनं आपल्याला ब्रिटिश साम्राज्यवादी इतिहासकारांनी भारताच्या इतिहासाबद्दल त्यांच्या लिखाणामध्ये ज्या काही चुका केलेल्या होत्या, त्रुटी त्यांच्या लिखाणामध्ये ज्या होत्या या दूर करायचा प्रयत्नही या राष्ट्रवादी इतिहासकारांनी आपल्याला केलेला दिसून येईल. या राष्ट्रवादी इतिहासकारांच्या मध्ये राघो भांडारकरांचा आपल्याला उल्लेख करता येईल, के पी जयस्वाल यांचा उल्लेख या ठिकाणी आपल्याला करता येईल आणि त्याच्याशिवाय न्यायमूर्ती रानडे आहेत की ज्यांचा उल्लेख या राष्ट्रवादी इतिहासकारांच्या मध्ये आपल्याला करता येईल. हे साम्राज्यवादी इतिहासकार किंवा राष्ट्रवादी इतिहासकार त्यांच्या लिखाणामध्ये सर्वात महत्वाची एक मर्यादा होती की त्यांनी प्रामुख्यानं त्यांच्या इतिहास लिखाणामध्ये उत्तर भारतामधल्या घटना घडामोडी आहेत की ज्यांना केंद्रस्थानी ठेवून इतिहास आपल्याला लिहिलेला दिसतोय. आणि या इतिहास लिखाणाला एका अर्थानं जो छेद मिळाला तो मिळाला के निळकंठ शास्त्री यांच्या इतिहास लिखाणामधनं आणि त्यांच्या लिखाणामुळं इतिहास लिखाणामध्ये दक्षिण भारताचा इतिहास जो आहे हा आपल्याला केंद्रस्थानी यायला मदत झालेली दिसून येते. साम्राज्यवादी इतिहासकारांच्या अथवा राष्ट्रवादी इतिहासकारांच्या लिखाणामधनं उत्तर भारतामध्ये पहिल्यांदा सिंधू किंवा हडप्पा संस्कृतीच्या रूपानं भारतामध्ये पहिल्यांदा शहरीकरण घडून आलं. हडप्पा असेल, मोहनजोदडो असेल किंवा धौलवीरा असेल यासारखी शहरं या संस्कृतीच्या काळामध्ये उत्तरेत उदयाला आलेली होती. या शहरांचं सांडपाणी व्यवस्थापन उत्तम दर्जाचं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये पक्क्या विटांचा वापर या शहरांच्या मध्ये होत होता. या शहरांचा एकमेकांशी आणि भारताबाहेरच्या प्रदेशाशी खूप विकसित अशा पद्धतीचा व्यापार चालत होता. त्याच्याबरोबरच कारागिरीचा झालेला विकास आणि या सगळ्यांच्या बरोबरीने एका स्तरित अशा पद्धतीच्या भेदभाव असणाऱ्या समाजाची निर्मिती ही या सिंधू किंवा हडप्पा संस्कृतीची काही महत्वाची वैशिष्ट्य होती. या शहरीकरणानंतर जर भारताचा इतिहास जर आपण समजून घेतला तर त्याच्यामध्ये ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचा एक टप्पा आपल्याला दिसतो की ज्या वेळेला भारतामध्ये परत एकदा ग्रामीण संस्कृतींचा उदय आपल्याला झालेला दिसेल. त्याच्यानंतर वैदिक काळ आपल्याला अस्तित्वात आलेला दिसेल आणि मग त्यानंतर आपल्याला भारताच्या इतिहासामध्ये उत्तर भारतामध्ये नागरीकरणाला नव्यानं सुरुवात झालेली दिसून येईल.
हे नागरीकरण जे गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये झालेलं होतं, हे नागरीकरण दुसरं नागरीकरण म्हणून ओळखलं जातं. या काळामध्ये लोखंडाचा वापर सुरू झालेला दिसेल. जैन बौद्ध धर्मांचा उदय याच टप्प्यावरती आपल्याला भारतात झालेला दिसेल. भारतातली पहिली राज्य ही महाजनपदांच्या रूपाने या काळामध्ये उदयाला आली. याच काळामध्ये भारतातली पहिली नाणी चलनामध्ये आपल्याला आलेले दिसत आहेत आणि हा भारताच्या इतिहासातला नागरीकरणाचा दुसरा अशा पद्धतीचा टप्पा दुसरं नागरीकरण म्हणून आपल्याला ओळखला गेलेला दिसून येतोय. एका बाजूला हडप्पा संस्कृती जी भारतामधली पहिली नागरी संस्कृती होती त्याचा आणि दुसऱ्या नागरीकरणाचा जर आपण एकत्रित विचार केला तर यातनं एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुढे येतो, तो म्हणजे भारतामध्ये नागरीकरण जे जे झालेलं आहे हे नागरीकरण प्रामुख्यानं उत्तर भारतामध्ये झालेलं आहे. दक्षिण भारत हा उत्तर भारताच्या तुलनेनं नागरीकरणाच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला पाठीमागं मागं किंवा आपण प्रामुख्यानं अप्रगत राहिलेला होता असं एका अर्थानं एक गृहीतक पुढे आलेला आढळून येईल. या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण उल्लेख केलेला आहे की किलाडी या ठिकाणच्या उत्खननामध्ये कोणकोणत्या वस्तू आणि कोणकोणत्या संरचना सापडलेल्या आहेत. या संशोधनाच्या आधारावरती दक्षिण भारत हा उत्तर भारताच्या तुलनेनं शहरीकरणाच्या दृष्टीनं अप्रगत मागास आहे या पहिल्या मांडणीला धक्का दिलेला दिसेल. संगमयुगीन कालखंड आणि संगम साहित्याचा उल्लेख हा किलाडीच्या संदर्भामध्ये येणं अपरिहार्य आहे. दक्षिण भारतामध्ये पांड्य शासकांनी कवींच्या विद्वानांच्या वेगवेगळ्या परिषदा वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केल्या आणि या परिषदांच्या मधनं या संगम साहित्याची रचना केली गेली. एका बाजूला कवी, साहित्यिक यांच्या बरोबरीनच राज्यकर्ते, प्रशासकीय वर्ग, व्यापारी, विद्यार्थी आणि स्त्रियांनी या संगम साहित्याच्या निर्मितीमध्ये खूप महत्वाचं योगदान दिले. काही काळ अगोदर हे जे संगम साहित्य आहे हे काल्पनिक आहे, हे कवींची साहित्यिकांची निर्मिती आहे असं मानलं जात होतं, कारण पुरातत्वीय पुरावे हे संगम साहित्यातल्या वर्णनाला आपल्याला पाठबळ देत नव्हते. किलाडीमधल्या संशोधनानं दुसरा एक महत्वाचा मुद्दा की ज्याला पाठबळ मिळालेला आहे तो हा असेल की संगम साहित्य जे आहे या साहित्यामध्ये दक्षिण भारताचं वर्णन ज्या पद्धतीचं येतं तर ते काल्पनिक आहे का वास्तविक आहे, तर या वास्तविकतेच्या बाजूनं किलाडीमधले पुरावे, किलाडीमधलं संशोधन जे आहे हे आपल्याला पुढं आलेलं दिसून येईल. अजून एक तिसरा आणि तितकाच वादग्रस्त मुद्दा जो जोडला गेलेला आहे तो आहे आर्य आणि द्रविड संस्कृतीमधल्या राजकारणाचा. किलाडीमधल्या काही वस्तूंचा कार्बन डेटिंगनुसार जर आपण कालखंड बघितला तर तो इसवी सन पूर्व आठव्या शतकापर्यंत पाठीमागे जातोय.
ज्या वेळेला उत्तर भारतामध्ये वैदिक कालखंड जो होता हा अस्तित्वामध्ये होता. एका बाजूला वैदिक कालखंडामध्ये आपल्याला पुरातत्वीय पुरावे जे आहेत हे आपल्याला त्यांचा अभाव दिसतोय. शहरीकरणाबद्दलचे पुरावे आपल्याला सापडत नाहीत, लिपी आणि त्याबद्दलचे लिखाणाचे पुरावे आपल्याला आढळत नाहीत. पण दुसऱ्या बाजूला या संगम काळामधलं किलाडीसारखं एक महत्वाचं ठिकाण संशोधनामधनं पुढे येतंय, ज्या ठिकाणी आपल्याला शहरीकरणाचे पुरावे सापडतायत, लिपीचे पुरावे प्रामुख्यानं ब्राह्मी तमिळचे पुरावे आपल्याला सापडलेले दिसतील, कारागिरीचे पुरावे सापडतायत आणि दक्षिण भारताचा रोमन साम्राज्याशी जो व्यापार होता या व्यापाराबद्दलचे पुरावे पण सापडलेले आपल्याला आढळून येत आहेत. एकत्रित जर या दोन्ही बाबींचा आपण विचार केला तर एक अप्रत्यक्षरित्या हे मत ही या संशोधनामधनं मांडण्याचा आग्रह केला जातोय की वैदिक किंवा आर्य संस्कृती जी आहे या संस्कृतीपेक्षा द्रविड संस्कृती जी आहे ही स्वतंत्र होती, ती वैदिक संस्कृतीपेक्षा पुढारलेली होती, शहरी होती आणि ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं लेखन कलेचा विकास झालेला होता. जसा आपण सुरुवातीला उल्लेख केलेला होता की इतिहास बदलतो का, इतिहासाकडे बघण्याचे दृष्टिकोन बदलतात का, तर ते बदलले गेलेले दिसतील. हे बदलण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन आणि त्याच्याबरोबरीनं या इतिहासामधल्या पुराव्यांना वेगळ्या पद्धतीनं प्रश्न विचारणं हे सुरूच राहतं आणि अशाच पद्धतीचा भारताच्या इतिहासामधलं एक महत्वाचं संशोधन की जे कदाचित या आतापर्यंत केल्या गेलेल्या भारताच्या प्राचीन इतिहासाच्या मांडणीला कलाटणी देऊ शकेल अशा पद्धतीचं किलाडीचं संशोधन सध्या या कारणांच्यामुळे चर्चेमध्ये आहे. अशाच प्रकारच्या माहितीपर व्हिडिओसाठी आणि त्याच्याबरोबर U P S C M P S सीच्या वेगवेगळ्या बॅचेसच्या माहितीसाठी unique academy च्या यूट्यूब चॅनेलला, इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.